बंधूंनो, मी Dr. Sumersingh Rajput, कडधान्य पैदासकार, तेलबिया संशोधन केंद्र जळगाव येथून आपल्याशी हितगुज करण्यासाठी उपस्थित आहे. या ठिकाणी आपण बघत आहात की हा संपूर्ण प्लॉट हा संपूर्ण प्लॉट महात्मा फुले कृषी विद्यापीठ द्वारा ह्या वर्षी प्रसारित झालेली फुले सुवर्ण नावाच्या मुगाच्या जातीचा हा संपूर्ण प्लॉट आहे. ह्या वर्षी वेळेवर पाऊस सुरू झाला आणि आम्हाला प्रथमच पंधरा जून ह्या तारखेला सोईंग म्हणजे पेरणी करण्याचं संधी आम्हाला या वर्षाच्या मान्सूनच्या पावसाने दिली. हा संपूर्ण प्लॉट दोन हेक्टर क्षेत्रावरती आपण पेरणी केलेली असून खरीप हंगामामध्ये जून महिन्यात पडणाऱ्या पावसाचा उपयोग आम्ही करून पंधरा तारखेला या पिकाची पेरणी केलेली आहे. आज रोजीपर्यंत जळगाव कृषी संशोधन केंद्र ममराबाद प्रक्षेत्रावर पाचशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस पडलेला असून खरीप हंगामात एकवीस दिवसामध्ये पाचशे पस्तीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. जळगाव संशोधन केंद्राचा ऑन अँड ॲव्हरेज पावसाचा जर विचार केला तर साडेसातशे मिलीमीटर पाऊस या ठिकाणी पडत असतो वर्ष खरीप सीझनमध्ये. परंतु या वर्षी जून आणि जुलैमध्येच पावसाने जवळजवळ सत्तर टक्के पाऊस पडून गेलेला आहे आणि पावसाचे दिवस खरीपातील एकवीस दिवस आहेत. या पिकाची पेरणी आपण सोळा जून रोजी केलेली असून आज रोजी पीक फ्लावरिंग स्टेजमध्ये आलेलं आहे आणि ह्या पिकात फक्त आपण एक कोळपणी दिलेली आहे. या व्यतिरिक्त ह्या ठिकाणी आपण कुठलीही आंतरमशागत या पिकामध्ये केलेली नाही. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे का ही जात लवकर येणारी, एकाच वेळेस पक्वतेला येणारी आणि न लोळणारी असल्या कारणाने शेतकरी बंधूंसाठी फार मोठं योगदान देणारी ही जात असून भुरी नावाचा जो रोग या पिकावरती येत असतो त्याला ही प्रतिकारक्षम असलेली ही वाण आहेत. तर नक्कीच यावर्षी आपण ह्या जातीमध्ये मेकॅनिकल हार्वेस्टरचा वापर आपण करणार आहोत, कारण ही लोळत नाही, उभट ही वाढ जा वाढते आणि कुठल्याही प्रकारचं लोळत नसल्या कारणाने ह्या दोन हेक्टर क्षेत्रामध्ये आपण मशीनद्वारा हे पीक काढण्याचा यावर्षी आपला मानस आहे.
ही जातीचं वैशिष्ट्य असं आहे की एकाच वेळेस पक्वतेला येतात, कुठल्याही प्रकारमध्ये शेंगामध्ये शॅटरिंग होत नाही आणि त्यामुळं येणाऱ्या काळात शेतकरी बंधूंसाठी ही जात अतिशय भरोश्याची आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना योगदान ठरणारी आहे. नमस्कार.